ठीक आहे. आहे. आमच्या घरात काचेच्या जेवढ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या चैतन्य तोडतो.
आणि तू पण तोडते.
मी कधीच तोडलेल्या नाही.
तू पण तोडते.
हा ग्लास असा धुवून वाळत घातला होता, चैतन्याने असं उचललं.
आणि तरी तो तुटला. तर यात माझी काय चूक आहे? नाही नाही, माझी काय चूक आहे त्याच्यात? हा.
आयदर तू तोडून आधीच त्याला असं ठेवलं होतं आणि मग तू असं उचलण्याची ऍक्टिंग केली की ओ शिट, कारण हे पडलं नाही काय नाही, हे आधीपासूनच तुटलेलं होतं.
बा- म्हणजे तू वेड आहे का जरा?
आणि एवढं स्मूथ कसं काय हे तुटलंय?
पण मग तेच तुला सांगतोय, ते जर काय मी तोडून ठेवलं असतं तर ते असं एवढं स्मूथ राहिलं असतं.
काय एक्सप्लेनेशन आहे तुझ्याकडे की हे का?
माझ्याकडे काय एक्सप्लेनेशन नाही आहे. बघ आता एवढं स्मूथ आहे. मी फक्त ते उचलायला गेलो आणि ते फक्त वरची टोपीच आली त्याच्यावरती direct.
I don't
I think आपण जरा चांगल्या क्वालिटीचे ग्लास आणले पाहिजेत. असंच ठेवायचं का दाखवायचं का?
आता असू दे आता काय. सो आज आम्हाला दोघांना सुट्टी होती, सो आम्ही विचार केला let's make Mahashivaratri vlog. आणि ऑफकोर्स मी तर फुल उत्साही होते आज महाशिवरात्रीसाठी, because of course it's Mahashivaratri. But Chaitanya म्हणजे सो एक असं असतं ना, अशी जोडी तर असतेच की ती एकदम भक्तीवाली आणि तो आपला असाच ज्याला काय जास्त भक्ती बिक्तीचं घेणं देणं नाही, असं असतंच एक.
तसं आमचं चैतन्य आहे.
हा, so I am very religious, म्हणजे माझं खूप आहे भक्ती अँड ऑलमध्ये, म्हणजे माझा खूप विश्वास आहे देवावर वगैरे, पण चैतन्याचा इतका नाहीये. सो चैतन्य असं म्हणू शकता की मी आस्तिक आहे तो नास्तिक आहे, काइंड ऑफ अ थिंग. आणि हे जेव्हा मला कळलं रिलेशनशिपच्या स्टार्टिंगला, मला थोडं टेन्शन आलं की शिट, ये ना इकडे, मला थोडं टेन्शन आलं की कसं होणार आहे आमचं, मी माझं एवढं असं हे, मी एवढं प्लॅन केले की इथे जायचं तिथे जायचं, पुण्यामध्ये असताना प्रत्येक सोमवारी मंदिरात जायची आवड, हे जी आवड त्याची आवड.
थांबा. कॉफी
मी म्हटलं यार कसं होणार आहे आपलं टू, म्हणजे फिर फिरायला जाण्यापासूनचा प्रश्न पडतो. आणि इवन आपण कसं, खूप सारे प्रश्न असतात ह्याच्याशी रिलेटेड.
हम्म.
पण जसं जसं टाइम गेलं तसं तसं मला जाणवलं की चैतन्य इतका वाईट नाहीये, इतका वाईट नाहीये तो. सो मला जेव्हा केव्हा मंदिरात जायची इच्छा होते, जन्माष्टमी असो, जसं आज महाशिवरात्री, आता आम्ही मंदिरात जाऊ संध्याकाळी, चैतन्य माझ्यासोबत येणार, काही असं बोलणार नाही की काय तुझे, असं काही नाही. त्याला त्याला जरी आवड नसली पण मला आवड आहे, सो माझ्या खुशीसाठी तो माझ्यासोबत मंदिरात येणार, माझ्या मागं मागे येणार, माझं ताट पकडणार, मला जे काय, सो तसं आमचं कॉम्बिनेशन आहे.
रडू का?
So it's just for you guys, if तुम्ही कपल आहात आणि तुमच्यातला एखादा नास्तिक असेल आणि एखादा आस्तिक असेल, it doesn't मीन की तुम्ही वर्कआउट करू शकत नाही. It all depends upon it all depends upon respect.
relationship हा.
Also मी त्याला कधी फोर्स करत नाही की तू पायाच पड किंवा तू आरतीच घे. आरती समोर आला तो कधी कधी नाही घेत, बट मग मी घेऊन त्याला देते असं.
कधी कधी नाही, कधीच नाही.
So it's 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 like that की गरजेचं नाहीये की तुम्ही एकामेकांवर ते थोपावं.
बरोबर.
तुमची भक्ती किंवा तुमचे बिलीव्स.
ओके.
सो आमचं तसं आहे. माझा खूप विश्वास आहे, त्याचा नाही, पण मी त्याला फोर्स करते, तो करत नाही, but we respect each other आणि एकमेकांना आम्ही फॉलोही करतो जिथं जाऊ तिथे. सो येस,
पण तू गेम्स नाही खेळायला आहेत माझ्याबरोबर बाहेर कधी.
आपण गेलतो ना जिक्सो खेळायला.
त्याची तो माझ्या आवडीचा गेम नव्हता, तो तुझ्या आवडीचाच गेम होता.
कुठली गेम खेळायची? ह्याला आवडतं म्हणून मी G T A five complete केलंय. अजून काय हवंय तुला? काय, it's it's always give and take जे आहे आमच्या रिलेशनशिपमध्ये आणि छान वाटतं मला.
Okay.
सो हा आजचा व्लॉग आहे नॉर्मल महाशिवरात्री व्लॉग. आता मी करायला घेतली आहे खिचडी. बटाटे उकडत घातलेले आहे. चैतन्य तोपर्यंत कॉफी करतोय कारण मला थोडं बरं नाही वाटत आहे. सो आता अगेन माझा उपास आहे आज, मी खिचडीच करू शकते किंवा रताळ्याचा शिराच करू शकते. तर चैतन्य असं म्हणले मला पनीर कर किंवा मला हे करते कर, नाही, तुझा उपास आहे, तू दुसरं काही करू शकत नाही, ठीक आहे, मी करतो तुझ्यासोबत. It's like respecting each other and I am so proud. तारीफ करते मी तुझी. I am so proud. So that is how it is.
Thank you, thank you.
हा,
Autograph autograph.
So okay, झालं.
Thank you Manima, माझी एवढी तू तारीफ केलीस. Thank you, thank you.
खरं बोलले मी, खरं. आणि हा म्हणजे आणि भक्तीचे पण फॉर्म्स असतात ना वेगवेगळे. सो चैतन्याची भक्ती म्हणजे त्याचं असं आहे की तो देव मानतो, बट त्याच्यासाठी देव आहे त्याची आई, छत्रपती शिवाजी महाराज. सो if तो आम्ही कधी असं किल्ल्यावर वगैरे गेलो ना तर he'll be very emotional. जसं आपण मंदिरात गेल्यावर असं होतो ना emotional when you are in that zone, तसं चैतन्याचं आम्ही कधी असं किल्ल्यावर वगैरे गेल्यावर किंवा असं मूवी छत्रपती शिवाजी महाराजांचं काय वाचत असताना बघत असताना तसं तो होतो. सो सगळ्यांचं भक्ती हे वेगळं आहे. लास्टली फेथ असणं, बिलीव्ह असणं चांगल्या गोष्टींमध्ये महत्वाचं आहे, जे की तुझं आहेच.
Correct. Thank you.
So आता बनवायला घेते मी खिचडी. खिचडीची रेसिपी यावेळेस मी नाही सांगणार आहे, खिचडी सगळ्यांनाच येते. आणि मला इथे एक बारीकवाला साबुदाणा भेटला होता.
आता
आणि काल इतकी मज्जा आली चैतन्य, मी गेले होते आमच्या ऐश्वर्या मार्टमध्ये आणि लास्ट टाइम तसंच झालं होतं, मी आणि चैतन्याची आई गेलो होतो आणि एक माणूस आला आमच्याकडे विचारत की ह्याला काय मराठीमधला शब्द म्हटलं, त्याने ऐकला असेल मला मराठी बोलताना, ह्याला ते जे मराठीमध्ये हे असतं तेच आहे का, हे तेच आहे का विचारा.
काय?
म्हणजे मुलगाच होता रे, त्याला माहीत नसेल ना कुकिंगचं, त्याने मम्मीला पाहिलं तर तो विचारायला आला.
हम्म.
म्हणजे मराठी लोक खूप आहेत. आणि काल मी गेले, मी साबुदाणा शोधतेय आणि ते राजगिरा शोधत होते आणि त्यांना कळे ना राजगिराला इंग्लिश किंवा कन्नडामध्ये काय बोलतात. आणि माझं पण तसं झालं, भाई साबुदाणाला इंग्लिश आणि ह्याच्यामध्ये काय बोलतात. आणि आम्ही सगळे शोधतोय, ते कॉलवर मराठीमध्ये बोलतात त्यांच्या आईसोबत, मी माझ्या आईसोबत इथं मराठीमध्ये बोलते आणि आम्ही एकामेकांना बघितलं आणि like oh we are from the same whatever पिंड. <laughs> तर मग त्यांना शेवटी राजगिरा भेटला आणि मला शेवटी साबुदाणा भेटला.
But yeah, so काल परत तो इथं खूप मराठी लोक आहेत तशी बँगलोरमध्ये, मज्जा येते मला.
हम्म, मराठी.
मराठी मराठी कॉफी.
मराठी. डॉली चायवाला. वाकून वाकूनच काम करायचं का? म्हणजे नाही नाही नाही, मी वाकून वाकूनच काम करायचं काय हाईटमुळे. सो जरा बटाटा फॉर खिचडी.
पैकी खिचडी झालेली आहे, थोडे पापड जळलेले आहे, दही आहे, लिंबू आहे,
आणि हे मासे पण आहेत छोटेसे.
छोटेसे मासे जे एका बाजूने जळलेले आहेत, बट ठीक आहे, चांगले लागत आहेत.
<laughs> हा, पण चांगलं लागतं ते.
होपफुली खिचडी चांगली लागेल.
चांगलीच लागेल नक्की.
आता जरा बघू नेटफ्लिक्स अँड चिल.
चिल करूया थोडंसं. अच्छी.
नाही,
कुठे चाललेला आहे? आपल्या बिल्डिंगला लाईट का नाही ब्रो?
असेल त्याने चालू नसेल.
हा ना, बच्ची गाडी धुतेस वा, गाडी धुते नाही, गाडी पुसते.
निघालो तो होतो आम्ही गाडी घेऊनच, पण एवढी गर्दी बघताच गाडी साईडला लावली आणि पायी पायी निघालो, कारण चालत चालत आम्ही जास्त लवकर पोहोचू.
आदिलक्ष्मी विद्यालक्ष्मी गजलक्ष्मी संतानलक्ष्मी सकल भोग सौभाग्यलक्ष्मी.
खूप जास्त गर्दी आले आहे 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 आणि आम्ही पोचलेलो आहे फायनली मंदिरात.
खाली स्टेप आहे.
अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे.
चला.